विरोधकांना बोलण्याशिवाय काहीच नाही. ही अजून समीकरणं फार बदलायची आहेत की काय काय होतात त्या ह्याच्या महिलांना ओवाळणी पडून सरकारने उपकार नाही केले, अजितदादांनी उपकार नाही केले, परंतु ज्या खुर्चीवर अजितदादा बसलेले आहेत त्या खुर्चीचा या लाडक्या बहिणींच्या सर्व माता भगिनींनी त्याचा फायदा अजितदादांनी करून दिलेला आहे.
आपल्यासोबत अजित पवार गटाच्या रुपालीताई ठोंबरे आहेत. ताई, कशा पद्धतीने तयारी चालली विधानसभा निवडणुकीची?
तुम्ही बघताय की विधानसभा ही ऑक्टोबर महिन्यात होणार असे संकेत आलेले आहेत. निवडणूक आयोगाने म्हणजे सांगितलेले बऱ्यापैकी. माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली जनसामान्य रॅली सुरू आहे. माननीय अजितदादा हे सक्षम कणखर काम करणारे नेते आहेत आणि हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि दादा या रॅलीच्या माध्यमातून लोकांना केलेली कामं ही प्रत्येक घराघरात आम्ही पोहोचवत आहोत, दादांच्याच नेतृत्वाखाली पोहोचवत आहोत. आणि आजकाल तर लाडकी बहीण योजनाचे 2 म्हणजे 3000 रुपये हे सुद्धा अकाउंटला आलेले आहेत. एक लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेला महिलांना ओवाळणी पडून सरकारने उपकार नाही केले, अजितदादांनी उपकार नाही केले, परंतु ज्या खुर्चीवर अजितदादा बसलेले आहेत त्या खुर्चीचा या लाडक्या बहिणींच्या सर्व माता भगिनींनी त्याचा फायदा अजितदादांनी करून दिलेला आहे. ही सरकारी योजना अनेक जण आश्वासनं देतात, करून दाखवत नाही. दादा मात्र करून दाखवणारे आहेत, शब्दांचे पक्के आहेत. आणि या सगळ्या योजना, लाडकी बहीण योजना असेल, युवक असेल, विद्यार्थ्यांचा स्टँड पॅड असेल, अशा अनेक योजना त्या लोक सगळ्या महाराष्ट्रातील जनतेपर्यंत, लोकांपर्यंत, माता भगिनींपर्यंत, बंधूंपर्यंत पोहोचवत आहोत. त्यामुळे विधानसभेला जनता ठरवेल काय करायचे.
मात्र विरोधकांकडून अशी टीका केली जाते की ही जी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना काढली आहे, ही फक्त विधानसभेच्या निवडणुकीच्या ह्याच्यासाठी मतांसाठी केली.
हे बघा, विरोधकांना बोलण्याशिवाय काहीच नाही. मला सांगा, विरोधकांनी टोमणे देण्याशिवाय किंवा जी योजना आहे, म्हणजे विरोधकांचं काम काय आहे की सरकार कुठे चुकत असेल, कुठे भ्रष्टाचार होत असेल, कुठे न्याय मिळत नसेल महाराष्ट्रातील जनतेला, तर त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेची बाजूनी विरोधी पक्ष म्हणून खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. परंतु ते तिथे टोमणे आमने करताना दिसतात. त्यांनी लाडकी बहीण योजनेवर आक्षेप घेतला, बोलले, पण आमच्या विरोधकातील लोकप्रतिनिधी ही लाडकी बहीण योजना जनतेपर्यंत पोहोचवणारे मोठमोठे बॅनर लावले. आम्हाला आनंद आहे. आमची योजना ज्या हेतूने आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करतोय ती आम्ही पोहोचवलेली आहे. विरोधकांनी कामातनं उत्तर द्यावं, टोमणे आमने तर कुणी देतात, परंतु लोकही, आपली महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, त्यांना कळतं आतापर्यंत मिळालेल्या योजनांचा लाभ, आतापर्यंत मिळालेल्या योजनांची आश्वासनं आणि माननीय अजितदादांकडनं मिळालेली थेट मदत ही लोक समजण्या इतकी सुज्ञ आहेत. त्याच्यामुळे माननीय अजितदादांना संपूर्ण जनतेचा नक्की पाठिंबा असेल. आणि पाठिंबा असण्यापेक्षा त्यांना माहिती आहे की दादा लोकांसाठी काम करतात आणि ते म्हणून त्यांच्या पाठीशी.
नक्कीच. लोकसभेला आपण पाहिलं तर दादांनी मुलाखत देताना त्या दिवशी बोलले की लोकसभेला सुप्रियाच्या विरोधात सुनेत्राला हे देऊन मी जिंकलो असं मला वाटते. तुम्हाला काय वाटतं?
लोकसभेच्या वेळी आम्ही माननीय अजितदादा राष्ट्रीय अध्यक्ष झाले, त्यांनी त्यांचं कामकाज सुरू केलं. अजितदादा सक्षम काम करणारे नेते असून ते माणूस आहेत हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. जे काही त्यांच्या घरातल्या विषयी त्यांनी वक्तव्य केलं, त्यांनी एक माणूस म्हणून त्यांना वाटलं, त्यांनी लपून नाही ठेवलं, त्यांनी जाहीर मीडियाच्या समोर ती जाहीरपणे सांगितलं. हाच दादांचा मोठेपणा आहे. आणि आमचे अध्यक्ष, आमचे दादा जे सांगतील त्याचं आम्ही पालन करतो. त्यामुळे अजितदादांना वाटलं ते त्यांनी सांगितलं. परंतु लक्षात घ्या, सुनेत्रा वहिनींना काही थोडी मतं पडलेली नाहीयेत, 6 लाख मतदान आहेत आणि सुप्रियाताईंना 7.5 लाख आहे. जेव्हा राजकारणाची निवडणूक असते तेव्हा ते जी निवडणूक आहे ती जिंकतात किंवा हरतात. त्याच्यामध्ये मनाला लावून घेण्यासाठी शत्रुत्व निर्माण होतं, आता एकमेकांची तोंड बघायची, असे संस्कार ना माननीय अजितदादांवर आहेत ना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर आहेत. त्याच्यामुळे त्यांनी जी त्यांना माणूस म्हणून त्यांच्या घरातलं वक्तव्य ही त्याची ग्वाही त्यांनी दिली, ते त्यांचं मत आहे. आणि ते नेते जरी असले तरी ते माणूस आहेत हे कुणी विसरू नये.
एक मिनिट, आता शेवटचा प्रश्न. आता रक्षाबंधन पण येते, विधानसभा पण येते, काय वाटतंय लाडक्या बहिणींकडून कसा प्रतिसाद मिळेल आणि तुमचं व्हिजन काय असणार आहे लाडकी बहीण लाडका भाऊ?
एक लक्षात घ्या, महाराष्ट्राचा विकास करणं, महाराष्ट्राला एक नंबरवर ठेवणं, महाराष्ट्राच्या जनतेची माता भगिनी बंधूंचं काम होणं हा आमचा मेन उद्देश आहे, हा अजितदादांचा उद्देश आहे. त्याच्यामुळे ही जी योजना, हे बघा, ज्या खुर्चीवर आज अजितदादा आहे याच्या आधी लोक बसली, त्यांनी नाही थेट योजनेचा लाभ लोकांना करून दिला. अजितदादांनी त्या खुर्चीचा जो योग्य वापर आहे की जो जनतेला त्याचा आधार मिळाला पाहिजे, त्या योजना जनतेला मिळाल्या पाहिजेत आणि त्रास न होता मिळाला पाहिजेत, ते अजितदादांनी करून दाखवले. आता बहिणींनी ठरवायचंय की काय करायचंय. जो आपल्याला वेळेला मदत करेल, जो आपल्यासाठी योजना सक्षमपणे देईल, जो आपली कामांसाठी तत्पर असेल, जनता दरबारात अनेक माता भगिनी तिथे येतात, अशाला आपण अशाच्या पाठीशी उभं राहायचंय का फक्त जे गोल घेवडे आहेत, जे योजना सांगतात आपल्यापर्यंत पोहोचवत नाही, त्यांच्या पाठीशी उभं राहायचंय? हा सर्वस्वी अधिकार त्या लाडक्या बहिणींचा आहे. आणि माझ्या या माता भगिनी सुज्ञ आहेत, त्या बरोबर जे त्यांच्यासाठी आहेत त्याच्यासाठी त्या खंबीरपणे उभं राहतील.
विधानसभा लढायला तुम्ही इच्छुक आहात का?
हो, नक्कीच. राजकारणात आहोत म्हणल्यानंतर विधानसभा लढवायचीच आहे, परंतु राजकीय अजून समीकरण फार बदलायची आहेत की काय काय होतात त्या ह्याच्यावरनं. मग तसंही अजितदादांना मी सांगितलेलं आहे की विधानसभा म्हणजे कसबा मतदार हा माझा मतदारसंघ आहे की त्यातनं लढण्यासाठी मी तयार आहे.
एकूणच आपण पाहिलं की अजितदादांनी लाडकी बहीण योजना जी आणलेली आहे ती बहिणीसाठी आणलेली आहे आणि त्या देखील रुपालीताई देखील विधानसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत अशी त्यांनी इच्छा देखील अजितदादांकडे व्यक्त केलेली आहे. 5kmnews.